आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया गोपद्मांची कहाणी. सर्व भक्त भाविक चातुर्मासात कोणता ना कोणता व्रत नियम करतातच. सौभाग्यवती स्त्रिया देवाजवळ 4 महिने रांगोळी काढतात, त्यात गोपद्म देखील काढतात. हे गोपद्म व्रत कसे करावे, पूर्वी कुणी केले होते, ह्या व्रताचे उद्यापन कसे करावे जाणून घेऊया ह्या व्हिडिओत. गोपद्मांची कहाणी याप्रमाणे आहे. हे गोपद्मांनो, तुमची कहाणी काय आहे ती ऐकावी. फार पूर्वी स्वर्गलोकात इंद्रसभा, चंद्रसभा, कौरव पांडव सभा अशा सभा भरल्या होत्या. सभेत संगीत, नृत्य, ढोल, मृदुंग सारे काही होते. सभा रंगात आल्या होत्या. सर्वजण नृत्यांगणांच्या नृत्याचा आनंद घेत होते. त्याचवेळी तंबोराच्या काही तारा तुटल्यात, त्यामुळे संगीत बिघडले. मृदुंगाच्याही भेऱ्या फुटल्यात. हे त्वरित लावावे यासाठी सर्वांनी मिळून आदेश दिला. हाकारा करा, दांडोरा पिटा. गावात कुणी वानवशा वाचून आहे का? असेल तर त्याच्या पाठीच्या 3 बोटं कंकर काढून आणावेत, तंबोऱ्याला तारा लावाव्यात, पुन्हा कीर्तन सुरू करावे व रंभा नृत्य करतील. हे ऐकून भगवान श्रीकृष्णांच्या मनात शंका निर्माण झाली. माझ्या बहिणीने सुभद्राने काही वानवसा केला नसेल तर, अशी शंका मनात निर्माण होताच क्षणात ते सुभद्राकडे गेलेत व तिला सांगितले, हे सुभद्रे, आखाड्याच्या दशमीपासून कार्तिक महिन्याच्या दशमीपर्यंत 4 महिने 3-3 गोपद्म पिंपळाचे पारी, तळ्याचे पायी व गाईच्या गोठ्यात देवाच्या ब्राह्मणांच्या द्वारी काढून त्यांची पूजा करावी व कार्तिक दशमीस हे व्रत पूर्ण करावे. असे हे व्रत वसा 5 वर्षे करावे. उद्यापनाच्या वेळी कुमारिकेस भोजनास बोलवावे. पहिल्या वर्षी विडा द्यावा, दुसऱ्या वर्षी चुडा द्यावा किंवा भरावा, तिसऱ्या वर्षी केळ्याचा फणा द्यावा, चौथ्या वर्षी उसाची मोळी द्यावी व पाचव्या वर्षी चोळी परकर किंवा नूतन वस्त्र देऊन तिचे पूजन करावे व व्रताचे उद्यापन करावे असे सांगितले व पुन्हा श्रीकृष्ण सभेत आसनस्थ झालेत, ज्यामुळे कुणाला काही कळलेच नाही. सुभद्राने मात्र त्वरित व्रत सुरू केले. सभेतून दूत आले. त्यांनी सुभद्राकडे पाहिले तर ती व्रतपूजन करीत आहे म्हणून ते निघून गेलेत. गावाबाहेर एक हत्तीण दिसली. ती वानवशाशिवाय होती. ती दक्षिणेस पाय व उत्तरेस डोके करून झोपली होती. तिच्या पाठीचे कंकर काढले, तंबोऱ्यास जोडले, मृदुंग नीट केलेत व पुन्हा सभा सुरू झाली. कीर्तन सुरू झाले. ज्याप्रमाणे हे गोपद्माचे व्रत सुभद्राने केल्यामुळे तिच्यावरील संकट टळले, तसे तुमचे आमचे संकट दूर हो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरे सुफळ संपूर्ण. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.